नवीन कामठी पोलीस स्टेशन हद्दीतील नागपूर जबलपूर मार्गावरील यस फार्म खाजगी फार्म हाऊसमध्ये शनिवारी उशिरा रात्री नागपूर युनिट पाच गुन्हे शाखेच्या पथकाने धाड घालत सुरू असलेल्या रेव पार्टीवर यशस्वी कारवाई केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नवीन कामठी पोलीस ठाणे हद्दीतील नागपूर मार्गावरील यस फार्म हाऊसमध्ये रेव पार्टी सुरू असल्याची गुप्त माहिती मिळाली असता नागपूर युनिट पाच गुन्हे शाखेच्या पथकाने धाड घातली. या धाडीत फार्म हाऊसमध्ये चार महिलासह चार पुरुष असे एकूण आठ आरोपींना ताब्यात घेत यातील आरोपी सुनील शंकरलाल अग्रवाल, गौतम सुशील जैन, निलेश बाबुलाल गडिया, मितेश मनोहरलाल खरक सह चार महिलांना ताब्यात घेण्यात आले आहे. या कारवाईत दोन चारचाकी होंडा सिटी वाहन क्रमांक M H thirty one E A five nine zero zero, M G Hector वाहन क्रमांक M H forty C O five zero eight झिरोसह एक ग्रॅम एकतीस मिलीग्रॅम एम डी मादक पदार्थसह सहा मोबाईल फोन, रोख रक्कम असा एकूण सव्वीस लाख सातशे सत्तर रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करीत.
अ, पोलीस ठाणे नवीन कामठी हद्दीमध्ये एस फार्म हाऊस आहे. त्या ठिकाणी गुन्हे शाखा युनिट क्रमांक पाचच्या पोलीस निरीक्षक श्रीमती ललिता तोडासे यांनी त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या अधिकार अ, आधारे रेड टाकली, छापा टाकला. त्या ठिकाणी त्यांना रात्री चार महिला आणि चार पुरुष मिळून आले. त्यांच्या ताब्यामध्ये एक ग्रॅम एकतीस मिलीचं एम डी मिळून आलं. त्यावरून त्यांनी पोलीस ठाणे नवीन कामठी येथे रितसर एन डी पी एस आणि एन डी पी एस act अनुसार गुन्हा दाखल केलेला आहे. तर आम्ही पुढील तपास करीत आहोत. आरोपी ताब्यात घेतले आहे, अटक करण्यात आलेली आहे.
अं, यामध्ये अं, एकूण किती आरोपी आहे आणि यामध्ये महिलांचा काय विशेष समावेश आहे?
त्या ठिकाणी आठ आरोपी आहेत, चार महिला आहेत, चार पुरुष आहेत. तर चार महिला महिला ह्या त्यांच्यासोबत पार्टी करण्यासाठी आल्या होत्या असं प्रथम दर्शनी माहिती मिळत आहे आम्हाला, प्राथमिक माहिती.